एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
जिल्ह्यातील ग्रामपंचायत कर्मचारीही संपावर. जिल्ह्यातील 720 ग्रामपंचायतीला लागले कुलूप. सरपंच व सदस्य यांना मानधन भत्ता वेळेवर देण्यात यावा. जिल्हा नियोजन समितीमध्ये 2 सदस्य सरपंचामधून घेण्यात यावेत. रोजगार हमी योजनेची कामे तातडीने सुरू करण्यात यावीत. यासह विविध प्रलंबित मागण्यांसाठी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी काल 18 डिसेंबरपासून काम बंद आंदोलनाला सुरुवात केली आहे. हे सर्व कर्मचारी बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात सरपंचासह ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन सुरू केले आहे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी पाठिंबा दर्शवत संपात सक्रिय सहभाग घेतला असून काम बंद केले आहे. ग्रामपंचायत स्तरावर काम करणाऱ्या सर्व कर्मचारी संघटनांनी यावेळी सरकारला एकजूट दाखवून दिली असून मागण्यांची तात्काळ दखल घेण्यात यावी अशी विनंती केली आहे. या संपात ग्रामसेवक युनियन, संगणक परिचालक संघटना, ग्रामरोजगार सेवक संघटना, ग्रामपंचायत कर्मचारी संघटना तसेच अखिल भारतीय सरपंच परिषद सहभागी झाले आहे.
काल 18/12/2023 ते 20/12/2023 या 3 दिवसात आमचा जो आंदोलनाचा कार्यक्रम चालू आहे, यामध्ये आमच्या प्रामुख्याने मागण्या शासनाने मान्य कराव्यात याद्वारे आम्ही हे आंदोलन ठेवण्यात आलेले आहे. सुरुवातीला आमचे वेतन प्रत्येक ग्रामपंचायतचे नगरपालिकेच्या वेतनाप्रमाणे आम्हाला वेतन देण्यात यावे. त्या दुसरा नंबर आमचे कर वसुलीची अट रद्द करून आमचे एरियस आणि राहणीमान भत्ता हे सर्व आम्हाला देण्यात यावे. प्रामुख्याने माननीय उपमुख्य अधिकारी यांना नम्रतेची विनंती आहे की आमच्या ग्रामपंचायतीवर आपण लक्ष केंद्रित करून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याचे मन समाधान करावे. त्याप्रमाणे आमच्या ग्रामपंचायतमधून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्यामधून 10% पदभरती करण्यात यावी. त्या ठिकाणी 100% आमचे वेतन अदा करण्यात यावे. 100% वेतनाप्रमाणे कमीत कमी 20,000 रुपयाप्रमाणे वेतन देण्यात यावे. त्याप्रमाणे वसुलीची अट रद्द करून आम्हास न्याय द्या.